नमस्कार. डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्यास सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर तुषार सननसे यांच्या प्रयत्नांना यश, मात्र गतिरोधक बसवण्यास ब्रेक. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर छोटे मोठे अपघात हे होतच असतात. त्या अपघातांना कुठेतरी ब्रेक लागावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते तुषार सनानसे यांनी प्रशासनाला निवेदन दिले होते. या निवेदनाला अनुसरून आज प्रशासन खडबडून जागे झाले व त्यांनी गतिरोधक बनवण्यास सुरुवात केली. मात्र डोंगरगाव रस्त्यावरती अहिंसा चौक येथे गतिरोधक बनवल्यानंतर डोंगरगाव रस्त्यावरील पुढील टप्प्यात म्हणजेच शारदा कॉलनी परिसराजवळ गतिरोधक बसवण्यास सुरुवात झाली. मात्र गतिरोधक तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित बनवत नसल्याने त्यावरती आक्षेप घेत सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक DC Patil यांनी अतांत्रिक गतिरोधक बनवण्यास आक्षेप घेतला. त्यामुळे गतिरोधकास ब्रेक लागल्याचे दिसून आले. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तिथून काढता पाय घेतला आणि तूर्तच गतिरोधक बनवण्याचं काम थांबवण्यात आलं. जेवढ्या तातडीने प्रशासनाने हे काम हाती घेतलं होतं, तेवढ्याच तातडीने प्रशासनाने काम गुंडाळल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. आता पुन्हा या गतिरोधक निर्मितीच्या कामास केव्हा सुरुवात होईल हे बघणे औत्सुक्याचे ठरेल.
15 दिवस आधी मी सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना या रस्त्यावरती गतिरोधक बसवावे अशी मागणी केलेली होती. परंतु काही का होईना, काही जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि या रस्त्यावरती गतिरोधक बसवण्याची पूर्तता आज त्यांनी सुरू केली. त्याबद्दल मी प्रशासनाचे जाहीर आभार मानतो.